इंदापूर शहरामध्ये माझा राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्याच्या निमित्तानं जमलेले सर्व माझे मित्रपरिवार आणि उपस्थित आदरणीय दत्तामाव वर्णे अप्पासाहेबजी जगदाळे हनुमंतबा कोकाटे शहराध्यक्ष ढवळे आणि उपस्थित सर्व आमचे सर्व जुने सहकारी नवे सहकारी आज या निमित्तानं मी सर्वप्रथम या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि बर्नेमामा आणि प्रसाद जगदाळे यांचं मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला पक्षात घेतलं आणि आज ह्या पक्ष प्रवेश करताना ह्यामध्ये आमचा कुठलाही स्वार्थी येतून नसून किंवा कुठल्या याच्यासाठी नाही तर या इंदापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आज इंदापूर पुणे जिल्ह्यामध्ये जर कोण निधी देऊ शकत असेल तर हे दोन तीन माणसं आज इंदापूर तालुक्याला निधी देऊ शकतात आणि या इंदापूर शहराचा सर्वांगीण विकास हरित विकास आणि एक विजन देऊन एक विकास केला पाहिजे या देहांना हो राहून आम्ही इथं आलेलो आहोत म्हणजे असं की आम्हाला तिकीट नव्हतं म्हणून इकडं आलो तिकडे गेलो हा आमचा विषय नाही आम्ही इंदापूर शहराच्या परिपूर्ण विकासासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहोत आणि त्यासाठीच आम्ही हा पक्ष प्रवेश केलेला आहे आज कुणी काय म्हणतं की अंक झालं म्हणून तुम्ही तिकडं गेला आज तुमच्या पाषा कोण नव्हतं म्हणून तुम्ही कुठं गेला परंतु मामा तुम्हाला एक सांगतो राजकीय नेत्यांपासून जरी लांब राहिलो असलो तरी माझी इंदापूरची जनता ही माझ्या बरोबर आहे आणि या जनतेचा जनते प्रेम या जनतेचं जे प्रेम आहे ते माझ्या बरोबर कायम राहील आणि गेल्या पाच दहा वर्षामध्ये जे काही नगरपालिकेमध्ये आम्ही काम केलं त्या कामाची पावती आम्हाला जनता या निमित्तानं या पंचवार्षिकला देईल आणि दिल्यानंतर सुद्धा या इंदापूर शहराचा पूर्णपणे आम्ही स्वस्त बसणार नाही एवढी गोही या निमित्तानं देतो आज या इंदापूर शहराचे या कुगाव शिरसुडी पुलामुळं इंदापूर शहराची बाजारपेठा चौकट होणार आहे इंदापूर शहराची वा हद्दवाढ होणार आहे या सर्वांचा परिपूर्ण आणि नियोजनबद्ध विकास करण्याची दृष्टी आणि विजन कोणाकडे असेल तर ते आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे नक्कीच आहे आणि त्यांच्यात तेवढी दमक आहे की ते ते काम करू शकतात एक शासन प्रशासन चांगल्या प्रकारे कसं चालवावं हे त्या नेत्यांकडून शिकावं असं या निमित्तानं मला वाटतं कारण एका मागणीच्या पत्रावर आणि मामाच्या सांगण्यावर जर तीनशे ब्याऐंशी कोटीचा जपून जर दादा देत असतील तर आपल्या इंदापूरच्या वाडी विकासासाठी नियोजनबद्ध विकासासाठी जर आम्ही विकासाचा आराखडा दिला तर दादा आणि मामा किती पैसे देतील देतीलही सांगू शकत नाही आणि तेही सांगू शकणार नाहीत एवढी खात्री मला हो या निमित्ताना नक्कीच वाटते आज या इंदापूर शहराचा विकास होतो आहे विकास होत असताना या इंदापूर शहरामध्ये जी काही त्रुटी आहेत ज्या काही कामं राहिलेली आहेत ती कामं पूर्ण करण्याचा संकल्प या पाच वर्षामध्ये नक्कीच करूया आणि इंदापूरची बाजारपेठ थोडीशी मामा कंजेस्टेड आहे त्यासाठी थोडस पार्किंग नियोजन असेल किंवा जे रस्ते कनेक्टेड आहेत ते रस्ते करणं असेल या गोष्टीसाठी प्रामुख्याने आपल्याला विचार करावा लागेल की जेणेकरून नवीन बाजारपेठ तयार होत असताना जुनी बाजारपेठ सुद्धा आमची राहिली पाहिजे टिकली पाहिजे शेवट ह्या इंदापूर शहराचं मूळ गाव आहे हे बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेवर हे सर्व इंदापूर भविष्यात वाढणार आहे त्यानिमित्तानं मला एवढं सांग वाटत आणि मामा तुम्हाला एवढा एकच शब्द देतो आदरणीय आज पवार असतील आणि तुम्ही आणि अपशार कळे यांनी जो काही विश्वास आम्हाला दिलाय त्या विश्वासाला पात्र राहून या इंदापूर शहरामध्ये स्वच्छ कारभार पारदर्शी कारभार होईल एवढी खात्री या निमित्तानं देतो जरी आज आम्हाला कोणी म्हणजे असेल पैसेवाल्यांना तिकीट देण्यासाठी मामानी प्रवेश घेतला असेल माझ्याकडे पैसे असले तरी आमचे कष्टाचे पैसे चोवीस तास आमचं कुटुंब कष्ट करत तेव्हा दिसतात आमचे पैसे वाम मार्गाने आलेले नाहीत या कष्टाने कमवलेले आहेत आणि आज नाही पिढ्यानं ना पिढ्या आहेत आणि हेच या निमित्तानं मला सांगायचंय की पैसेवाले आहेत म्हणून तिकीट आम्ही मागितलेलं नाही आमचं आमच्या बरोबर आमचे जे सहकारी मित्र आहेत या सगळ्यांकडे इंदापूर शहराच्या विकासाचं विजन आहे आणि ती विजन जेव्हा आम्ही दाखवतोय बोलतोय करतोय आणि हे लोकांमध्ये ते... त्या तर त्या त्यामध्ये आपण ज्या विजन आणि विकासाच्या संकल्पना मांडतोय त्यासाठी एक भर बर... रक्कम शक्ती आपल्या पाठीशी पाहिजे या आम्ही तुमच्या आलो तुम्ही आमची मागण्या मान्य करत आहे तुम्ही आम्हाला एवढं म्हणत नाही दिलेला आहे भविष्यामध्ये बाजारपेठ सुधारण्यासाठी आवश्यक निधी द्यायचाल परंतु असं जर कोणी म्हणत असेल की तुम्ही काही स्वार्थासाठी प्रवेश केला तुम्हाला कुणी पक्षातून काढून टाकलं तुमचं काय नेत्यांशी पटत नाही तुम्ही त्या नेत्यांना ने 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 काय आरोप करता तर ते सर्व छाप चुकीचं आहे आमचे आमचं कुटुंब हे नीतीमूल्य जपणारं कुटुंब आहे केवळ त्या विश्वासावर आज आमच्या बरोबरची जनता आणि आमचा परिवार हा खूप टिकून आहे त्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देत नाही काही मतभेद असू शकतात त्याला नाही जायचं सत्तर